नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवत आहे चटपटीत चटकदार असे लिंबाचे लोणचे. हे लिंबाचे लोणचे अगदी 20 ते 25 मिनिटात तयार होते. कमी साहित्यात कमी वेळात तयार होणारे चटपटीत चटकदार गोड असे हे लिंबाचे लोणचे वर्षभर आरामात टिकते. यामध्ये कुठल्याही प्रकारच्या मसाल्याचा किंवा तेलाचा अजिबात वापर केलेला नाही, तरी देखील हे लोणचे वर्षभर आरामात टिकते. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अर्धा किलो लिंबू घेतले आहेत. लोणचे बनवण्यासाठी शक्यतो ताजेच आणि पिवळे चुटूक लिंबू वापरावेत. या लिंबाची साल अगदी पातळ देखील असावी आणि लिंबामध्ये भरपूर प्रमाणात रस असायला हवा. हातात घेतल्यानंतर लिंबू सहजपणे दाबला गेला तर लिंबामध्ये भरपूर रस आहे असे समजावे. अशाच प्रकारचे लिंबू लोणच्यासाठी वापरावेत. इथे मी हे सर्व लिंबू स्वच्छ धुवून एका सुती कापडाने व्यवस्थित पुसून घेतले आहेत. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे लिंबू आपण सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत. यातील बिया वेगळ्या कराव्यात. शक्य जितक्या छोट्या आकारात या लिंबाच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. पहा, अशा प्रकारे मी या लिंबूच्या अगदी बारीक आकारात फोडी करून घेत आहे आणि यातील बी देखील काढून टाकत आहे. अशाच प्रकारे बाकीच्या सर्व लिंबू आपल्याला कापून घ्यायचे आहेत आणि त्यातील बी देखील काढून घ्यायचे आहे. पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे मी हे सर्व लिंबू कापून याच्या अगदी बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यात लिंबाच्या बारीक केलेल्या फोडी घालाव्यात. अगदी कमी प्रमाणातच या लिंबाच्या फोडी मिक्सरमध्ये घालून फिरवून घ्याव्यात. पहा, अशा प्रकारे या लिंबाची बारीक पेस्ट तयार होते. खूप बारीक अशी ही पेस्ट तयार झालेली नाही, थोडेसे यामध्ये ओबडधोबड असे हे वाटण तयार झालेले आहे. एका बाउलमध्ये हे मिक्सरमधून लिंबाची तयार केलेली पेस्ट काढून घ्यावी आणि अशाच प्रकारे बाकीच्या सर्व लिंबाच्या फोडी मिक्सरमधून फिरवून त्याची अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यावी. पहा, इथे सर्व लिंबू मिक्सरमध्ये फिरवून त्याची पेस्ट तयार केलेली आहे. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवावी आणि ही तयार केलेली लिंबाची पेस्ट त्यामध्ये घालावी. कलथ्याने एकसारखे हलवत राहावे. साधारण 2 मिनिटे ही लिंबाची पेस्ट कढईमध्ये अशाच प्रकारे एकसारखी हलवत शिजू द्यावी. यामुळे लिंबाच्या रसामध्येच या लिंबाच्या साली देखील चांगल्या शिजतात, त्यामुळे लोणचे लगेचच तयार होते. याला मुरवण्याची अजिबात गरज पडत नाही. आता यामध्ये अर्धा किलो साखर घालावी. अर्धा किलो लिंबासाठी अर्धा किलो साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्ही वजनी प्रमाणात करत नसाल तर ज्या वाटीने किंवा ज्या भांड्याने लिंबाची पेस्ट तयार झालेली आहे तेवढ्याच प्रमाणात साखर घालावी. आता साखर घातल्यानंतर कलत्याने एकसारखे हलवत राहावे.
साखर घातल्यानंतर या लिंबाच्या पेस्टला खूप सारे पाणी सुटू लागते. पहा, आता हे मिश्रण थोडेसे सैलसर झालेले तुम्हाला दिसत असेल. साधारण 10 ते 15 मिनिटे मोठ्या आचेवर एकसारखे हलवत शिजू द्यावे. पहा, आता हे मिश्रण चांगले शिजू लागलेले आहे. याला उकळी देखील फुटू लागलेली आहे. कलत्याने एकसारखे हलवत अशाच प्रकारे 10 ते 15 मिनिटे याला शिजवत राहायचे आहे. आता साधारण 10 मिनिटे झालेली आहेत आणि या मिश्रणाचा रंग देखील तुम्हाला थोडासा चेंज झालेला दिसत असेल. पहा, हे मिश्रण पूर्वीपेक्षा थोडेसे दाटसर झालेले आहे. याला आणखी 5 ते 7 मिनिटे चांगले शिजू द्यावे. कलत्याने एकसारखे हलवत राहावे. आता हे मिश्रण आणखी 5 ते 7 मिनिटे मोठ्या आचेवर चांगले शिजू द्यावे. ज्यावेळी हे मिश्रण कढईपासून हलकेसे सुटू लागले की लोणचे परफेक्ट शिजले आहे असे समजावे. आता हे मिश्रण पूर्वीपेक्षा चांगले दाटसर झालेले दिसत आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालावी. यामुळे आपल्या लोणच्याला छान असा स्वाद येतो. सोबतच यामध्ये 4-5 काळी मिरी आणि 4 लवंगा घालाव्यात. सोबत दालचिनीचा बोटभर तुकडाही घालावा. यामुळे लोणच्याला एक चटपटीतपणा येतो आणि लोणचे जास्त काळ टिकण्यास देखील मदत होते. काळी मिरी, दालचिनी आणि लवंग हे प्रिझर्वेटिव्हचे काम करतात आणि हे लोणचे बराच काळ टिकण्यास मदत होते. आता यामध्ये 1 चमचा सैंधव मीठ घालावे. यामुळे लोणच्याला छान अशी चव देखील येते आणि याचा आंबटपणा थोडासा प्रमाणात कमी होतो. सैंधव मीठ घातल्यानंतर कलथ्याने व्यवस्थित मिक्स करावे. याऐवजी तुम्ही 1 चमचा साधे मीठ देखील घालू शकता. आता हे मिश्रण पूर्वीपेक्षा थोडेसे घट्टसर देखील झालेले आहे आणि हे कढईपासून हलकेसे सुटू लागलेले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता गॅसची फ्लेम लो ठेवावी. आता हे लोणचे परफेक्ट प्रमाणात कसे तयार झाले आहे हे ओळखण्यासाठी कलथ्याने याचा पाक चेक करून पाहायचा आहे. पहा, अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने हा पाक इथे मी चेक करून पाहत आहे. याची अशा प्रकारे तार तयार झाली की लोणचे परफेक्ट शिजले आहे असे समजावे आणि गॅस बंद करावा. पहा, अशा प्रकारे हे चटपटीत चटकदार लिंबाचे गोड लोणचे तयार झालेले आहे. हे लोणचे पूर्णपणे थंड होऊ द्यावे आणि त्यानंतर हे लोणचे एका स्वच्छ धुतलेल्या आणि कोरड्या केलेल्या काचेच्या भरणीत भरून ठेवावे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.